नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक दोन मध्ये पांडुरंग परिवाराचे नेते उमेश परिचारक यांच्या नेतृत्वाखाली काढलेल्या प्रचार फेरीला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. हलग्यांच्या तालात आणि घोषणांच्या वातावरणात झालेल्या या फेरीत कार्यकर्ते व समर्थक मोठ्या संख्येने सहभागी झाले. प्रचार फेरी दरम्यान प्रभागातील श्वेताताई डोंबे आणि मयूर भिंगे यांनी सक्रिय प्रचार करत नागरिकांशी संवाद साधला. स्थानिक प्रश्न, पाणी पुरवठा, रस्ते व स्वच्छतेसंबंधी मुद्द्यांवर त्यांनी मतदारांना आपल्या योजनांची माहिती दिली. घरादारापर्यंत पोहोचण्याचा आणि साधा स्पष्ट संदेश देण्याचा त्यांचा प्रयत्न नागरिकांनी सकारात्मकपणे स्वीकारल्याचे दिसून आले. उमेश परिचारक यांनी प्रभागाच्या विकासासाठी स्थिर नेतृत्वाची गरज असल्याचे सांगत भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांना समर्थन देण्याचे आवाहन केले. स्थानिक पातळीवर परिचारक परिवाराची संघटन शक्ती आणि मतदारांमधील त्यांचा संपर्क याचा प्रचार फेरीत प्रत्यय आला. महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिकांचा सहभाग मोठ्या प्रमाणावर दिसला. प्रभागातील वातावरणात निवडणुकीची रंगत वाढत असून या प्रचार फेरीमुळे भारतीय जनता पक्षाच्या प्रचाराने आणखी वेग घेतल्याचे दिसून आले. श्वेताताई डोंबे व मयूर भिंगे यांचा विभागामधील दांडगा लोकसंपर्क व भारतीय जनता पार्टी तसेच परिचारक कुटुंबीय यांची विश्वासार्हता यामुळे या प्रभाग नक्कीच भाजपमय होईल असे बोलले जात आहे. यासारख्याच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या pandharisanchar या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.